नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आता जो इंद्र आहे तो इंद्र राणीला म्हणतो की हे बघ, मी तुझ्यासोबत फक्त एका सहीसाठी लग्न केलं होतं, बाकी दुसरं काहीच नव्हतं, त्यामुळं तू माझी बायको नाहीस आहे. तर त्यामुळं तू कधीच मग मला व तुझ्या बुवांना पण सांगून ठेव की मला जावई बापू म्हणायचं बंद करा, मला इंग्रजीत सर म्हणायचं, मला नाही तर साहेब म्हणायचं, असं सांगून ठेव त्या बुवालासुद्धा, कारण मी सांग त्यांना त्यांचा जावई नाहीच आहे. तर मग आता जी राणी आहे ती राणी म्हणते की त्यांचा जावई नाही आहे आणि माझं पण कोणी नाही आहे तुम्ही इंग्रजीत सर, मग कशाला मी परत नसते येत मी आता घरी, आता मी घरी कशासाठी येऊ, मी परत घरी येणार नाही आहे इंग्रजीत सर, मी पण बघून घेईल आता काय करायचं. तर इंग्रजीत म्हणतो की म्हणजे ही राणी घरी नाही आली ना तर खूप अवघड होईल, मग काय करायचं मी. तर आता लगेच इंग्रजीत राणी राणी घरी निघून जाते आणि ती तिचं आवरत असते. तेवढ्यात इंग्रजीत राणीला कॉल करतो आणि राणीला म्हणतो की हे बघ राणी, तुला आत्ताच्या आत्ता घरी निघून यावं लागेल, तुला आता तिथे थांबता येणार नाही आहे, तू लगेच आत्ताच्या आत्ता घरी यायला निघ. तर राणी म्हणते की आत्ता मी एकटी कशी येऊ? तर इंग्रजीत म्हणतो की जशी गेली ना तशी आता घरी यायचं, असं इंग्रजीत राणीला म्हणतो. तर आता राणी बॅग वगैरे भरायला लागते. तर राणीची आई म्हणते काय गं राणी, कुठं चाललीस? राणी म्हणते की अगं मला इंग्रजीत सरांनी घरी बोलवलं आहे, त्यामुळं मला आता घरी जावं लागेल. पण राणीची आई म्हणते की अगं तुला घ्यायला कोणीच नाही आलं, तू कशी जाऊ शकते? तर राणी म्हणते की मला एकटीला आता घरी जावंच लागेल, अर्जंट बोलवलेलं आहे, असं राणी म्हणते. तर आता राणी बॅग वगैरे घेऊन बाहेर येते. तेवढ्या तिथं समोर तिला आबा दिसतात. आबो रा आबा राणीला घ्यायला चाललेले असतात. आबा म्हणतात काय गं राणी, कुठं चालली एकटीच आणि कोणाला घ घ्यायला नाही बोलवलं तू, कुठं चालली आहे तू? तर आता लगेच राणी म्हणते की घरी यायला निघले होते मी. तर आता त आबा म्हणतात काय तुला इंग्रजीत न्यायला आला नाही का? इंग्रजीत असं कसं काय करू शकतो, तुला घ्यायला कसा नाही आला इंग्रजीत, असं आबा म्हणतात. तर राणी म्हणते काही नाही, ठीक आहे आबा, येते ना मी घरी. तर लगेच आबा म्हणतात नाही नाही, तुला इंग्रजीत घ्यायला येईल, नाही तर चल आमच्यासोबत. तर आता राणी म्हणते नको आबा. तर इकडे आता जो विक्रांत आहे त्याच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन चालू असतो. तो विक्रांत म्हणत असतो की नेमकं ह्या इंद्र राणीसोबत एवढा चांगला का वागतोय ना, याचं कारण मला शोधून काढावं लागेल आणि त्या बुवाचं नेमकं काय आहे ना ते पण शोधावं लागेल. तर तो एका कामगाराला तिथेच सांगत असतो की त्या बुवाबद्दल मला सगळी काही माहिती द्यायची आणि राणी इंद्राबद्दल पण, असं तो सांगतो. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.